नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुम्हा सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, जे विद्यार्थी आठवी स्कॉलरशिप दोन हजार पंचवीसच्या मेरिट लिस्ट कधी लागेल त्यांची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, आठवी स्कॉलरशिप दोन हजार पंचवीसचा अंतरिम निकाल हा चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागलेला होता. परीक्षा परिषदेने गुणपडताळणी करण्यासाठी तीस दिवसांची मुदत घेतलेली होती. आज पंचवीस तारीख आहे, तीस दिवसांची मुदत संपलेली आहे. ज्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये नावामध्ये जे काही दुरुस्त चुका झाल्या होत्या त्याच्या दुरुस्तीची पण मुदत संपलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज पंचवीस तारीख आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे येत्या दोन आठवड्यामध्ये कधीही आठवी स्कॉलरशिपमधील मेरिट यादी जाहीर होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, आठवी स्कॉलरशिपची ही जी मेरिट यादी आहे त्याचे वेगवेगळे संच असतात. शहरी संच आणि ग्रामीण संच हा वेगळा संच असतो. त्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये तालुकानिहाय सुद्धा संच असतात. काही विद्यार्थी हे भूमिहीन असतात, तर भूमिहीन विद्यार्थ्यांचा वेगळा संच असतो आणि विदर्भाच्या अकरा जिल्ह्यामध्ये अजून एक्स्ट्राचे संच असतात. ठीक आहे, त्या शिष्यवृत्तीच्या संचनुसार प्रत्येक शहरी ग्रामीण प्रत्येक जिल्हा जिल्हानिहाय वेगवेगळे मेरिट लागतं. बरेच विद्यार्थी गल्लत करतात की एन एम एसचं जे मेरिट आहे ते कास्ट वाईज लागतं, कॅटेगरी वाईज लागतं. तर तसं स्कॉलरशिपचं न होता स्कॉलरशिपचं मेरिट हे कॅटेगरी वाईज लागत नाही. त्यामध्ये फक्त दोन मुख्य प्रकार असतात, एक शहरी आणि ग्रामीण. तर ही जी मेरिट लिस्ट आहे ही मेरिट लिस्ट येत्या पंधरा दिवसामध्ये, येत्या दोन आठवड्यामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. आपण एन एम एसच्या वेळेस पण सांगितलं होतं की मेरिट लिस्ट लागणार आहे आणि मेरिट लिस्ट लागली होती. आता सुद्धा विश्वास ठेवा, येत्या दोन आठवड्यामध्ये. सर, दोन आठवडे वेळ का लागेल? कारण गुणपडताळणीची जी मुदत आहे ती गुणपडताळणीची मुदत संपलेली आहे. आता मेरिट लिस्ट जनरेट करण्याचं काम कॉम्प्युटरच्या साह्याने मेरिट लिस्ट जनरेट करण्याचं काम चालू असणार आहे. त्याला थोडा वेळ लागतो, कारण ते क्रॉस व्हेरीफाय सुद्धा करावं लागतं. त्यामुळं अजूनही मेरिट लिस्ट लागण्यासाठी एक दोन आठवड्याचा कालावधी किंवा पंधरा दिवसाचा कालावधी जाऊ शकतो. कधीही लागेल, एक जूनला लागेल, तीस जूनच्या आधी लागेल, पाच जूनला लागेल किंवा पंधरा जून बारा जूनला पण लागू शकतो. कधीही आठवी स्कॉलरशिप व पाचवी स्कॉलरशिपची मेरिट लिस्ट लागू शकते. आता अत्यंत महत्त्वाची सूचना म्हणजे जे विद्यार्थी यावर्षी आठवीला जात आहेत, एन एम एसची व स्कॉलरशिपची तयारी करतात, त्यांनी आपलं Harish Laturkar Academy हे ॲप डाउनलोड करा. ओके, आणि तुम्हाला आठ आठवी स्कॉलरशिप व एन एम एसची तयारी करण्यासाठी आमच्या Harish Laturkar Academy app download करून त्याचा एन एम एस दोन हजार पंचवीस सव्वीस व आठवी स्कॉलरशिप दोन हजार पंचवीस सव्वीस हा कोर्स बाय करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून मेरिट लिस्ट लागल्यानंतर.